सुरेश धस यांच्याकडची डिक्शनरी म्हणजे गावरान तडका आणि नुसता राजकारणात भडका अशी जणू. आका आणि आकाचा आका हे दोन शब्द खेळायला दिल्यानंतर धसांनी आता badi munni हा नवा शब्द मीडियाला खेळायला दिलाय. अमोल मिटकरी यांना राष्ट्रवादीतील badi munni बोलायला लावते. मुन्नीच्यात हिंमत असेल तर तिनं पुढे यावं, या मुन्नीची मी सुन्नी करतो असा विषय खोल इशाराही धसाने दिलाय. तेव्हापासूनच सर्वांच्याच डोक्याला एकच प्रश्न पडलाय, तो म्हणजे राष्ट्रवादीतील ही badi munni नेमकी आहे तरी कोण? सुरेश धस यांनी आका या शब्दावर महिनाभर तुफान बॅटिंग केल्यानंतर आता badi munni हा शब्द प्रयोग करून नेमकं कुणाला सीनमध्ये आणलंय? सुरेश धस यांनी बदनामी केलेली राष्ट्रवादीतील badi munni नेमकी आहे तरी कोण? अमोल मिटकरींची खरीच बोलवती धनी पक्षातील ही badi munni आहे का? ही badi munni कुणी स्त्री आहे की पुरुष? सगळंच व्यवस्थित समजून घेऊयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सिरियस विषयाला हलक्या फुलक्या दिशेनं कसं घेऊन जावं हे कुणाकडून शिकावं तर ते सुरेश धस साहेबांच्याकडून. एक वेळ धस साहेब श्वास घ्यायला विसरतील, पण दिवसातून एकदा तरी सरपंच संतोष देशमुख प्रकरणावरून walmik karad आणि धनंजय मुंडे यांना शिंगावर घेतल्याशिवाय शांत बसणार नाहीयेत. हिवाळी अधिवेशनात walmik karad यांचा आका असा उल्लेख करून त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात आका नावाचं नवं पिल्लू सोडून दिलं. धस साहेब एवढ्यावर शांत बसले नाहीत तर आकाचा आका असा शब्द प्रयोग करून त्यांनी धनंजय मुंडे यांना देखील राजकीय टोपणनाव देऊन टाकलं. सरपंच संतोष देशमुख प्रकरण लावून धरताना सुरेश धस साहेबांची गाडी अगदी सुसाट म्हणजेच दोनशेच्या स्पीडनं धावू लागली. बीडमधील राख आणि वाळू माफिया म्हणू नका, जिल्ह्यातील हजारभर पोरासोरांकडे भाजपाला वाटल्यासारख्या असणाऱ्या इलिगल बंदुका, गुन्हेगारीचा, दहशतीचा, मर्डरचा नवा परळी पॅटर्न आणि भूतकाळाच्या ओझ्याखाली दबलेल्या बलात्कार आणि विनयभंगाच्या अगणित कहाण्या. सुरेश धस बीडचा काळा बाजार सांगत गेले आणि महाराष्ट्राची सगळी जनता सुन्न होत गेली. सुरेश धस यांनी सांगितलेला आका तर आता गजाआड झालाय, पण सुरेश धस यांचं एवढ्यानं भागत नाहीये. त्यांचं म्हणणं असं आहे की आकाचा आका मंत्रिपदावरून खाली घेतला पाहिजे, त्याला पालकमंत्रीपद सुद्धा भेटायला नको. अगदी मूक मोर्चातून आणि विविध आंदोलनाच्या व्यासपीठावरून सुरेश धस ही मागणी नेटानं लावून धरतायत. पण हे आका पुराण संपत नाही तोच त्यांनी badi munni हा नवा शब्द प्रयोग करूनच मीडियाला कामाला लावलं आणि राष्ट्रवादीतील ही badi munni कोण तिचा शोध सुरू झाला. पण ही badi munni धस साहेबांनी बाहेर काढली ती अमोल मिटकरी यांच्यासोबत झालेल्या शाब्दिक चकमकीनंतर.
सुरेश धस आका आणि आकाच्या आकाला झोडपून काढत होते, पण मधल्या काळात त्यांनी या सगळ्या सीनमध्ये अजितदादांना सुद्धा घेतलं. राष्ट्रवादी हा पक्ष गुन्हेगारांना पाठीशी घालणार आहे का? अजितदादा क्या हुआ तेरा वादा असं म्हणून धस साहेबांनी भर स्टेजवरून डायरेक्ट उपमुख्यमंत्र्यांना टार्गेट करायला सुरुवात केल्यावर मग राष्ट्रवादीत विस्तव पडला. आता धस साहेबांचा बंदोबस्त करायलाच हवा असं ध्यानात घेऊन त्याची जबाबदारी सोपवण्यात आली ती अमोल मिटकरी यांच्यावर. मिटकरी मीडिया समोर आले ते डायरेक्ट अगदी ऍक्शन मोडमध्येच. सुरेश धस हेच वाल्मिक कराडचे आका आहेत असा आरोप करत मिटकरींनी आधीच गरम झालेल्या वातावरणात मीठ मसाला टाकून नवीन फोडणी दिली. आठ हिंदू दोन मुस्लिम देवस्थानांची एक हजार चारशे एकवीस कोटींची चारशे पंच्याऐंशी एकर जमीन कुणी हडप केली हे बीडकरांना माहिती आहे. देवस्थानच्या जमिनी हडप करत असताना किती निष्पापांचे मुर्दे आष्टीतील बंगल्यात गाडले गेले हेही माहिती आहे. संतोष देशमुखांच्या कुटुंबाला सुरेश धस हेच उचकवत आहेत. सुरेश धस यांना वरिष्ठांनी सांगूनही त्यांची भाषा सुधारत नसेल तर त्याचा बोलवता धनी कोण हेही शोधावं लागेल. जर सुरेश धस यांच्या जिभेचा पट्टा थांबला नाही तर आम्हीही अनेक प्रकरणं बाहेर काढू असा खुलेआम इशारा मिटकरी यांनी देऊन धस साहेबांचा सीडीआर बाहेर काढण्याची मागणी देखील केली. थोडक्यात काय, धस साहेबांच्या मागच्या महिन्याभरातील स्पीडला मागे टाकेल असा कुठलाच नेता बाहेर आला नव्हता. पण मिटकरी यांनी धस यांना शिंगावर घेण्याची हिंमत दाखवल्यानंतर तरी धस साहेब शांत बसतील, त्यांच्या स्पीडला ब्रेक लागेल असा राष्ट्रवादीचा अंदाज होता. पण घडलं मात्र उलटच. धस साहेबांनी ही गोष्ट लाईटली तर घेतली, पण अजून एक मोठा खुलासा करून badi munni या सगळ्या प्रकरणांमध्ये सीन मध्ये आणली. मिटकरी स्वतः बोलत नाहीयेत, कुणीतरी बोलायला लावत आहे. जो कोणी बोलायला लावतोय त्याला मी उत्तर देईल. राष्ट्रवादीमधील वरिष्ठ badi munni बोलायला लावत आहे. अमोल मिटकरी, सूरज चव्हाण या बारकायला बारकायला पोरांना का बोलायला लावते? त्या मुन्नीनं पुढे यावं, मुन्नी पुढे आली तर तिची मी सुन्नी करतो असं जबरात स्टेटमेंट करून धस साहेबांनी जाळ आणि धूर संकटच काढला. मिटकरी आरोप जे करतायत ते दुसरी तिसरीच्या शाळेत शिकणारे विद्यार्थी आहेत. त्यांना एक दोन वेळा मी समज दिली आहे की माझ्यावर बोलू नका, मी चड्डीत असल्यापासूनच म्हणजे चौथीत असल्यापासूनच आतापर्यंत माझी चौकशी करा, या चौकशीमध्ये काही सापडणार नाहीये. अमोल मिटकरी याला तेरे नाम झालेला दिसतोय. कोणत्या प्रकरणात कशाचं काय सुरू आहे याचा मिटकरीला ताळमेळ आहे का? त्याचा तेरे नाम झालाय. अमोल मिटकरी फार लहान आहे. माझी त्याला विनंती आहे, तू कुणाच्याही नादी लाग, या रगेलच्या नादी लागू नको, तुला लई महागात पडेल. एकदा तुझं ऐकून घेतो, वडीलकीच्या नात्यानं समज देतो, तुझं दुकान कुठेही चालव, माझ्यावर चालवू नको, नाहीतर तुझं अवघड होईल असं सांगत त्यांनी मिटकरी यांना शेवटचा अल्टिमेटम देखील दिलाय. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातून सुरू झालेला हा सगळी चर्चा आता कुठल्या कुठं जाऊन पोहोचले.
सुरेश धस आणि अमोल मिटकरी यांच्यातील हा वाद म्हणजे वड्याचं तेल वांग्यावर काढण्याचा हा प्रकार म्हणावा लागेल. मीडियानं बराच चगळ चोथा केल्यानंतर ही राष्ट्रवादीतील बडी मुन्नी पुरुष असल्याचं देखील धस साहेबांनी क्लू दिलाय. त्यामुळंच या बदनाम झालेल्या राष्ट्रवादीतील मुन्नीच्या सगळेजण शोधात आहेत. पण हे सगळं केल्यानं सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळेल का, एवढा काय तो आमचा साधासुधा प्रश्न. बाकी ही राष्ट्रवादीतील बडी मुन्नी नक्की आहे तरी कोण? सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांवरील चर्चा डायव्हर्ट केली जात आहे का? या सगळ्यावरील तुमचं मत काय? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.